हाय सगळ्यांना मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आणि लोकेशन कुठलंही नक्की सांगा. तर आम्ही हित आहे आणि आम्ही आलो फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला आणि माझ्याबरोबर आहे अनुष्का स्वीट गर्ल. फाईव्ह स्टार हॉटेलला आज काय घेतला मेनू? तर पावभाजी. चिव.
मस्त वाटतंय म्हणजे छान.
हां, फाईव्ह स्टार हॉटेलला मस्तपैकी सुगंध घेत. आणि आमच्या दिदीचा हातचा हातचा, दिदी, तुझं नाव काय आहे? हा, राणी. तर राणी दिदी नाव आहे. तर दिदीच्या हातचं मस्तपैकी सुंदर असा छान असा पावभाजी खायला आलोय. आणि इथं आल्यानंतर कमीत कमी बारामतीत आलोय, भिगवण चौकात, आणि इथं कॅनलवर आलोय आणि न पावभाजी खाता गेलोय असं झालं नाही. आणि ही आज खूप दिवसातून मी पहिल्यांदा झेंडा बघितला. कधी लावला काय मला माहिती. दीदी, कधी लावला का झेंडा? 15 ऑगस्ट लावला. अरे वा वा, गुड गुड. मी आज पाहिला. तरी अशी बारामती स्वच्छ सुंदर हरित अशी, स्वच्छ सुंदर हरित अशी बारामती.
स्वच्छ बारामती.
आणि इकडं आपली माही स्वीट गर्ल.
बारामतीचं लोकेशन दाखवायला खूप काही आहे आता सध्या.
हा.
पण नाद नाही, रोज हे बारामतीत असतात पण दाखवत नाही.
दाऊ दाऊ बारामती आमची दाऊ. माझा मोबाईल आल्यावर, चॅनल आल्यावर रोज बारामती दाऊ. तर चला, सुंदर अशी पावभाजी खाऊ आणि मस्तपैकी पानपुरी एक खाऊ.
मुलींसाठी शॉपिंग पण केली आहे.
आणि पोरींसाठी शॉपिंग केली आज. पोरींसाठी आज हिच्यासाठी 1700 रुपये घालवलं आणि हिच्यासाठी 2400 रुपये घालवलं. असू द्या, एक बार में ही होता है, जो होता है वो हाँ, हजार बार नहीं होता.
एक बार.
चला, मस्तपैकी फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायचं आणि मस्तपैकी छान. आणि जर बारामतीत कोण आलं तर रानू दिदीच्या हातचा मस्तपैकी पावभाजी खायला या. आणि इथंच आहे कॅनलच्या कडेला, पहिलाच गाडा दिदीचा आहे. आपली बाग आहे का नाही, पुनावाला बाग गार्डन आहे, तिथं दिदीचं सुरुवातीचंच हॉटेल आहे. या. आणि क्वालिटी एक नंबर आहे, मस्त आहे, मला आवडली.
छान आहे.
तर छान अशी आहे, तर नक्की सांगा. चला चला, संध्याकाळ झाली, पानपुरी खायची वेळ आली आणि जवळपास चौथी प्लेट खायची वेळ आली. अरे, तुमचा बाप पण येत आहे का? द्याला का त्याला एक?
आमची प्लेट संपली आहे.
द्या. हा, चला मित्रांनो, मस्तपैकी पानपुरी खातो मी पण. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
छान ना?
गरम आहे.
हा, आता नाही दुखणार, आता लय भारी वाटणार पानपुरी खायचे म्हणलं. चला, या गोष्टीवर शॉपिंग झाली मस्तपैकी आणि आलो फाईव्ह स्टारला जेवायला. तर म्हणलं एक अनुष्का म्हणलं, पप्पा हो दे व्हिडिओ पानपुरी खाल्लेला. तर चला, कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि चला, बाय सगळ्यांना एकदा. आम्ही जातो पानपुरी खाली, पावभाजी खाली, आता राहिली फक्त आईस्क्रीम आणि मग घरी जायचं. बाय सगळ्यांना, बाय.